नमस्कार, Nita Happy Moments मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आम्ही सोमवारी महादेवाच्या दर्शनासाठी रामलिंगला गेलेलो होतो. तर मंदिराच्या बाहेरील परिसरामध्ये तेथील शाळेतील शिक्षकांनी आणि लहान लहान मुलांनी बाजार भरवलेला होता. तर कुणी भाजीपाला घेऊन बसलेलं होतं विकायला, तर कुणी ज्वेलरी घेऊन बसलं होतं, कुणी खाऊचे पदार्थ घेऊन बसलेलं होतं. तर तेथून आम्ही प्रत्येकाने काही ना काही खरेदी केलेलं आहे लहान मुलांकडून. तर हे सर्व सर्व आमच्या दीदींनी खरेदी केलेलं आहे. काही भाजीपाला आणि फळं माझ्या सुनबाईंनी आणि मिस्टरांनी खरेदी केलेले आहेत आणि मी पण काही वस्तू खरेदी केलेल्या आहेत. तर त्या तुम्हाला काय काय केले त्या पण दाखवते. आणि बाजार मुलांनी कसा गजबजलेला होता आणि खरेदी विक्री कौशल्य त्यांचं त्यामुळे चांगलं होतं, मुलांना व्यावहारिक ज्ञान येतं. तर पहा मुलांचा बाजार त्यांनी कसं भरवलेला आहे.
काय काय आहे तुमच्याकडं?
10ला एक.
10ला एक. दे बरं एक हे.
मी देतो ना.
Thank you. हो धरा इकडे या. थांबा, मी तुला पैसे देते.
10.
थांब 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 थांब. हां, हे घे पैसे. किती रुपये आहेत ते? किती रुपये आहेत? 10. शाबाश. मी या बाळाकडून हे खरेदी केले आणि त्याला 10 रुपये दिलेत. अजून काय इकडे शेंगदाणे. इथं काय संपलं का सगळं? इथलं पण संपलेलं दिसतंय. अरे वा, पोरांचं लय खाऊ संपलेलं दिसतंय. इथं काय फुटाणे.
लाडू घ्यायची का 5ला एक?
5ला एक आहे का?
उपवासाचं असेल.
काय इकडं पाणीपुरी,
कोण नाही आलं? ठीक आहे आणि
भेळ. छान. इथं काय भाजी, वांगे. अरे वा. भाजी घेतली घेतली बाळा भाजी.
कुणाला जाऊ का मग मी?
काय चष्मा,
हा
वालाच्या शेंगा, टोमॅटो,
काय बाबा जाऊ ना.
चिंच, लिंबू. किती छान छान वस्तू आणल्यात पोरांनी इथं. लिंबू आहे बाळा. आणि इकडं काय नेल पेंट, तिकडं तर राहिलं दाखवायचं. थांबा थांबा थांबा.
चांगला ठेवलाय.
मग काय इथं रबर बँड. ही फुलं कशी आहेत?
मोठी 30ला आहे, बारकी 15.
कुठलं वाटते? आणि हे
घ्यायची का? 10 रुपयाला.
150.
भाजी घ्यायची काय?
भाजी घेतली बाळा. ते काय घड्याळ, घड्याळ कितीला आहे?
60 रुपये. 50ला देतो.
पाण्यातलं आहे का?
हा, जास्त पाण्यात नाही घालायचं.
आता एवढं घड्याळ घालणार कोणी नाही घरात. आमचं बाळ लय छोटे आहे. अरे
ताई,
<laughs> अरे पण आमच्या घरात लय छोटं बाळ आहे, एवढंसं घड्याळ कधी घालणार?
पालक घे ना, पालक घे ना 5ला.
मोठं झालं. पालक घेतली ना मग अशी. मोठं झाल्यावर घालायचं होय. अरे वा, किती छान बोलतात ना पोरं. इथं भेळच्या प्लेटी करून ठेवल्या आहेत. इथं काय भाजी पालक घेतली आपण.
40.
हा,
हे काय आहे?
हे आपली गोशाळा आहे ताई.
होय.
गोशाळेची उत्पादन आहेत सगळी.
हा
आपली गावरान गाई आहे ना, त्यांचं जे पंचगव्य आणि आयुर्वेद याच्यापासून बनवलेली मानवी आधारावरती सगळी उत्पादन.
हा हा हा. तर आपण शाळेतील लहान मुलांच्या बाजारात गेलो होतो आणि बाजारातून काय काय आणले तर टोमॅटो आणलाय, मुळा आणलाय. टोमॅटो कसा किलो आणला हो?
15 रुपये.
15 रुपये किलो. आणि मुळे
मुळे 20 रुपये.
20 रुपयाला गड्डी.
नाही, दोन गड्डे 20, 10.
20 रुपयाच्या दोन म्हणजे 10ला एक. तर किती आहे? 2 4 6 8 10.
4.
10 मुळ्यांच्या 2 गड्डे आणले आहेत 20 रुपयाला. ही पालक आणली 15 रुपयाला 2 गड्ड्या.
छान पालक.
हा पालक मस्त आहे बरं का, हिरवा हिरवागार पालक आहे. पहा, लहान लहान मुलं आहेत ना, भाजी घेऊन बसलेत विकायला. शाळेतून त्यांचा प्रोजेक्ट असतो तो, मुलांना भाजीपाला विकायला शिकले पाहिजे, व्यावहारिक ज्ञान आलं पाहिजे मुलांना, म्हणून शाळेतून असं वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. तर आपण गेलो होतो रामलिंगला आणि तिथं मुलांचा हा भाजी बाजार लागलेला होता. तर छान भाजी आणली बघा, 2 गड्डे 15 रुपयाला. तर हे पहा, सगळा बाजार आणलाय आपण असा छान छान. आणि शौर्यला खेळणे पण आणले, तर खेळणे दाखवते तुम्हाला आता मी. हाय का शौर्य बाळाला लागली भूक आणि शौर्य बाळ खाते खाऊ आता. हा, ही गाडी आणली आम्ही 20 रुपयाला. हा पोपट आणला 40 रुपयाला. अरे रडू नको बाबा, खेळ घे तुझ्या गाड्या घे. आणि शौर्यला ही भिंगरी आणली. हे पहा, छोटीशी भिंगरी आहे पण छान फिरती.
पावतीचं काम राहिले ना.
हा,
स्टेट बँकचे, महाराष्ट्र बँकची पावती.
<laughs> हे पहा, हे टाकळीचे एक बाबा होते, त्यांनी स्वतः घरी आयुर्वेदिक पदार्थापासून बनवलेला हा भीमसेनी कापूर. तर हा एक आणला आहे मी मुलांकडून, हा आणला आहे प्रसाद आणि भाजीपाला. तर छान वस्तू भेटल्यात आपल्याला. हा त्या बाबांचा कागद माहितीचा. तर चला आता आपण हा बाजार भरून ठेवूया. छान मस्त बाजार आहे. तुम्ही पण कधी जर गेले असे लहान मुलं काही विकायला बसले असले तर नक्की भाजीपाला त्यांच्याकडून घेत जा, वस्तू घेत जा. छान छान मुलांना खूप आनंद वाटतो त्यांच्याकडून आपण काही खरेदी केल्यावर. खूप खुश होतात लहान मुलं, छान वाटतं त्यांना. तर त्यांच्याकडून असं लहान मुलांकडून खरेदी करत जा. Bye bye.